आज या ठिकाणी अहमदनगर अ, अहमदनगर बालकल्याण समितीमध्ये M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन मुलं, छोटेसे बालक दहा वर्षाच्या आतले, हे इतरत्र हिंडताना अ, मिळून आले आणि M I D C police स्टेशनला माहिती कळवण्यात आली की दोन मुलं आमच्या हद्दी म्हणजे एम I D सीच्या सनफार्मा कंपनीच्या समोर फिरतायत. त्या अनुषंगाने एम I D C पोलिसांनी दोन्ही मुलांना सी डब्ल्यू सीच्या समोर हजर केलं, बा बालकल्याण समिती अहमदनगर. तर हजर केल्यानंतर दोन दिवसांनी अ, एकाच्या म्हणजे एका मुलाकडून, एका त्यातल्या बालकाकडून अ, असं उकल झाली की त्या बालकांना अ, त्या बालकांना गोखेल येथे गोखेल येथे अ, म्हणजे गोखेल गोखेल तो बोलत होता अ, की त्या तांड्यावर त्यांना कामाला ठेवलं होतं आणि त्यांचे आईवडील हे अ, कर्नाटकमध्ये कोळशाच्या खाणीवर, त्याच मालकाच्या कोळशाच्या खाणीवर काम करतात, अशी माहिती आम्हाला मिळाली. मग आम्ही अजून थोडं खोलवर गेल्यानंतर आणि अ, त्या मुलांकडून मिळालेल्या माहितीनुसार आदरणीय एस पी साहेब घारगे साहेबांना सांगितलं, त्याचबरोबर आदरणीय ॲडिशनल एस पी प्रशांत खैरे सरांना या गोष्टीची माहिती दिली आणि आदरणीय कमिशनर अ, भिसले साहेबांना या गोष्टीची, लेबर कमिशनर जे आहेत भिसले साहेबांना या गोष्टीची माहिती दिली. आणि मग त्या गोष्टीची माहिती दिल्यानंतर अ, सर्व अ, हे धाडसत्र या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलं. पहाटे पाच वाजता हे धाडसत्र अ, आयोजित करण्यात आलं होतं. ह्या धाडसत्रामध्ये आदरणीय एस पी साहेबांची टीम, एल सी बीच्या एल सी बीच्या आहेर साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर पत्र निघालं त्या पद्धतीने बालकल्याण समितीचे मेंबर म्हणून मी ॲडव्होकेट अनुराधा येवले, त्याचबरोबर स संस्था म्हणून अ, सिराज सर आहेत, चाइल्ड लाईन आपल्याबरोबर आहे, त्याचबरोबर अ, लेबर कमिशन अ, कमिशन ऑफिसचे सर्व पदाधिकारी आहेत आणि सॉरी अधिकारी आहेत. आणि ह्या सगळ्यांनी मिळून ही आज अ, जवळजवळ पंधरा लेकरांची ही कारवाई धाडसत्रामध्ये मिळून आलेत. आणि हे मुलं अक्षरशः, हे जे बालक आहेत, या बालकांचे आईवडील हे त्याच कोळशा खाणीवर काम करतात. त्यांना गेल्या कित्येक दिवसांमध्ये आईवडिलांशी संपर्क पण झालेला नाही असं या मुलांकडून कळलं. आणि मुलांना तांड्यावर ठेवून घरातलं काम, प्र- अधिक त्यांच्या शेळ्या मेंढ्यांचं काम, अधिक त्यांच्या गुरंढोरांचं काम, शेणाचं काम, अशा पद्धतीचं लेबर काम करून घेत होते. आणि तांड्याच्या मागे शाळा असूनही शाळेत का गेले नाही मुलं, तर त्यांनी शाळेमध्ये जाऊ दिलं नाही असं या ठिकाणी समजलं. परंतु यामध्ये असा विषय झाला आहे की आम्हाला माहिती कळल्यानुसार आम्ही आदरणीय एस पी साहेबांच्या कानावर घातल्यावर साहेबांनी आम्हाला टीम दिली की हां ठीक आहे, तुम्हाला ही टीम मिळेल रेस्क्यू करण्यासाठी लेकरं. परंतु जेव्हा आम्ही अ, रस्ता पार करत होतो तेव्हा लक्षात आलं की हे अ, बीड म्हणजे अहमदनगरची हद्द सोडून एक पाच दहा किलोमीटरवर हा तांडा आहे आणि तिथे हे मुलं आहेत. परंतु आज काळजी व संरक्षण जे जे ॲक्टनुसार मुलांची काळजी व संरक्षण लक्षात घेता आज हे मुलं अ, ची सुटका करणं अतिशय जरुरी होतं. त्या अनुषंगाने आम्ही संबंधित बीडचे लेबर ऑफिसर, संबंधित बीडचे जिमाबा कार्यालय, संबंधित बीडचे बालकल्याण समिती आणि तहसीलदार, चाइल्ड लाईन या सर्वांना इंटिमेशन देऊन अ, अंभोरा पोलीस स्टेशनला सांगून ही अ, ह्या ल- मुलांना आम्ही अ, सुटका करून क- खऱ्या अर्थाने ह्या धाडसत्रामध्ये या ठिकाणी अंभोरा पोलीस स्टेशन या ठिकाणी आणलं आहे. जर अ, ते त्या दोन मुलांनी सांगितलं नसतं तर एवढी मोठी कारवाई आज या ठिकाणी झाली नसती. आणि या ठिकाणी मुलांचंही अ, म्हणणं तेच आहे की आम्हाला तांड्यावर जायचं नाही, आम्हाला आमच्या आईवडिलांकडे द्या, नाही तर आम्हाला शाळेत घाला, परंतु आम्हाला ते तांड्यावर जायचं नाही. संबंधित अ, लेकरांना, आमच्याकडे सापडलेल्या दोन मुलांना जेव्हा आम्ही एस पी ऑफिसमध्ये घेऊन गेलो तेव्हा खऱ्या अर्थाने एस पी साहेबांनी आम्हाला ज्या क्षणी मदत केली त्या क्षणी ज्यांचा पहिलाच दिवस या नगर जिल्ह्यामध्ये बदलीचा होता असे अ, किरण कुमार अ, कबाडी सर यांनी खऱ्या अर्थाने त्या मुलांशी संवाद साधून ह्या गोष्टीचा शोध लावला आणि एस पी साहेबांचेच ऑफिसमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी आमचे दीपक दीपक आप्पा सरोदे यांनी खऱ्या अर्थाने ह्या अ, त्या दोन मुलांशी बोलून हे कुठं आहे, कसं आहे, खरं आहे की नाही, काय आहे नेमकं ह्या गोष्टीची अ, उकल केली आणि त्याच्यानंतर ती उकल झाल्यानंतर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी रेस्क्यू करण्यासाठी खूप मोठी मदत मिळाली.
आज जे गौखेल अ, अ, आष्टी तालुका इथे जी कारवाई झाली त्यामध्ये अ, जे पंधरा मुलं अ, सापडले आहेत तर ते अ, त्यांना अ, अ, एक मिनिट कट करू. लेबर कमिशनर यांच्या धाडसत्राच्या अंतर्गत त्यांना आज सी डब्ल्यू सी बीड यांच्या स्वाधीन आम्ही करणार आहोत. त्यांना पुढील अ, शिक्षण असेल किंवा पुढील त्यांच्या फॅमिली सापडणं यासाठी Beed C C S W C W C मदत करणार आहेत. या धाडसत्रात येवले मॅडमनी अ, जे पुढाकार घेऊन जे काय केलं आहे तर अ, ते खूप कौतुकास्पद आहे. त्यात बिसले बिसले सर असतील, अ, हरमाळकर सर असतील, दाभाडे सर असतील, जे लेबर ऑफिसची टीम आहे त्यांची अ, त्या टीमने अ, तसेच एल सी बीची टीम असेल, चाइल्ड लाईन असेल, सी डब्ल्यू सी ची टीम असेल, यांनी खूप अ, म मेहनत घेऊन आज या पंधरा मुलांना रिस्क्यू सोड अ, करून सोडला आहे. तर अ, या अ, यासाठी मी त्यांचा अ, याबाबत अ, अभिनंदन करतो, अ, त्यांनी खूप परिश्रम केल्याबद्दल.
परंतु सांगा ना, परंतु पाच किलोमीटर आमच्या
सी डब्ल्यू सीच्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही कारवाई केलेली आहे. आमच्या शॉप इन्स्पेक्टर, महिला बालविकास व इतर का पोलीस अधिकारी वगैरे आहेत. त्या अनुषंगाने आज इकडे चाइल्ड लाईनच्या अंडर कारवाई करून चौदा ते पंधरा पोरं आम्ही रेस्क्यू करून अंभोरे पोलीस स्टेशन ठाणे येथे आज जमा केलेली आहे.